Hi friends, good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहे सकाळचे 6:45 आणि माझा इकडं टिफिन पण रेडी झालेला आहे. चला बघू. इथे माझ्या टिफिनची भाजी पण रेडी आहे. मेथीची भाजी बनवली आज विहानच्या टिफिनला. इकडे बेसन पोळी बनवलेली. हा विहानचा टिफिन. इकडे चपाती पण बनवलेली. विहान आत्ता उठलेला आहे आणि ब्रश करून दूध पितोय. तर त्याला आता स्कूलला जायचं आहे.
हां, हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग.
आवरा पटपट दूध.
हां.
आंघोळ करायची. तर आता वाजलेले आहेत 6:45 आणि विहानला रेडी व्हायचं आहे स्कूलसाठी, तर त्याचा आता आवरून घेते. चला, आता विहानचा टिफिन पण पॅक केलेला आहे. त्याचा टाईम झालेला आहे स्कूलचा, तर इथे मी त्याचा टिफिन पॅक करत आहे. इथं भाजी चपाती दिलेली, याच्यामध्ये सलाड. इथं विहान बॅगमध्ये टिफिन ठेवतोय. हा एक विहान पण रेडी झालेला आहे. करा पॅक. चला, शूज घालायचे अजून. रेडी?
हा, रेडी.
चला, शूज घालूया आता.
आता बघ, मी शूज घालतो. आता शूज घालून स्कूल जायचं, मग आला भेटतो मी तुम्हाला.
इथं टिफिन रेडी. चला, शूज घालायचा आता आणि निघायचं.
हा आई, मला ना
दे पाय, चला.
होतो म्हणून.
आवरा पटपट, शूज घालायचे. चला.
बाय.
ओके, टिफिन फिनिश करायचा. ओके.
हा, बाय फ्रेंड्स, मी तुम्हाला स्कूलमधून आला भेटतो.
Okay, bye.
Bye.
Vihaan चाललेला आहे स्कूलला. आता वाजलेले आहेत 7. तर विहान आता गेलेला आहे स्कूलला, त्याला सोडून आले आत्ताच. आणि आता विहानच्या बाबांचा ऑफिसला जाण्याचा टाईम झाला आहे, तर त्यांचा टिफिन पॅक करून देते. नंतर मी माझं एक्सरसाइज वगैरे दिवसभराची सगळी कामं करायला सुरुवात करते. विहान यायच्या आधी मला सर्व कामे आवरून घ्यावं लागतात, त्याच्यामुळे चला आता मी आज पटपट सगळं आवरते. आधी विहानच्या बाबांचा डब्बा पॅक करून देते. तर चला.
आता विहानच्या बाबांचा टिफिन पॅक करून देते, त्यांचा ऑफिसचा टाईम झालेला आहे. तर इथे भाजी टाकते. इथे बेसन पोळी द्यायची एका टिफिनमध्ये. इथे याच्यामध्ये भाजी भरलेली आहे, इकडे बेसन पोळी आणि आता चपाती. आता सलाड पॅक करायचं आहे, गाजर आणि काकडी. सलाड खाल्लेलं चांगलं असतं, त्याच्यामुळे मी रोज टिफिनला देते. हेल्थसाठी खूप चांगलं असतं ते. तर हा झाला टिफिन पॅक. आता टिफिन पॅक झालेला आहे. आता हा टिफिन पॅक झालेला आहे. आता विहानचे बाबा देखील जातील ऑफिसला, तर मी माझे काम आवरून घेते. आता एक्सरसाइज वगैरे सगळं करून घेते, तोपर्यंत विहान यायचा टाईम होईल. तर मी आवरते आता. काम आवरून घेते आता सगळे. आता किचन आवरते, भांडी घासते, म्हणजे सगळं आवरून घेता येईल पटपट. तर फायनली माझं किचन आवरून झालेलं आहे. आता आता फरशी वगैरे पुसून घेते, गॅलरी धुवून घेते. चला. तर आता इकडे छान असं गॅलरी धुवून झालेली आहे, झाडांना पाणी वगैरे घालून झालेलं आहे. हे बघा झाडं किती छान वाटत आहेत. कढीपत्त्याचं झाड आहे, खूप सुंदर झालेलं आहे. बघा आळू किती छान आलेली आहे माझ्या गार्डनमधले.
असं काही गॅलरी आता साफ करून झालेली आहे. आता आपण फरशी पुसून घेऊया, पोछा मारायचा आहे. माझं गार्डन कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या आळूचे पान पण कसे आलेले आहेत आळू तेही सांगा. कसं वाटतं? इकडं ॲलोवेरा आलेला आहे, कोरफड. माझं गार्डन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझी सगळी घरातली कामं आवरलेली आहेत, पूजा केलेली आहे, फरशी पुसून झालेली आहे, झाडांना पण पाणी घातलेलं आहे, घर सगळं आवरलेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत 12:30. तर विहानचा येण्याचा टाईम झालेला आहे. तर आता मी जाऊन त्याला घेऊन येते. बघू त्याच्या स्कूलमध्ये आज काय काय झालं सांगेलच तो. तर आता मी त्याला घेऊन येते लगेच. तर आता मी आलेली आहे इथे खाली विहानला घेण्यासाठी. विहानची गाडी तर अजून आलेली नाही आहे. थोडा वेळ वाट बघत बसेल इथेच. बघूया किती वेळ लागतो अजून येण्यासाठी. तर आता वाजलेले आहेत 1 आणि विहान आत्ता आलेला आहे स्कूलमधून.
हाय, आता मी आता स्कूलमधून आलो आहे. आता आज आता आम्ही हिंदीचं पण लिहिलं आणि वाय आणि झेड पण लिहिलं.
काय केलं आज स्कूलमध्ये? हां,
हा, आणि आज ना मला मॅमनी ना सगळ्यांचे बुक्स द्यायला लावले, रेड आणि ब्ल्यू, आणि मग डान्सला जाऊन दिलं.
अजून काय काय केलं? हो का? बरं, डान्स पण केला का?
हा, हा.
चला आता घरी जाते मी विहानला घेऊन.
हे बघा, आता आम्ही लिफ्ट मध्ये आता घरी चाललोय. आता लिफ्ट मध्येच आहे आम्ही.
खूप लेट झाला, 1 वाजले.
हा, ती आम्ही ना परत अभ्यास करत होतो ना म्हणून. हा. हाय फ्रेंड्स, आता मी स्कूलमधून आलोय. आता मी जेवण केलंय, माझा हात मी आवडले, आता कपडे पण घातले. आता चला जेवण करू.
तर आता जेवण वगैरे करून विहान इथं झोपलेला आहे. आता तो थोडा वेळ झोपेल, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरते. बघा कसा झोपलाय शांत. तर चला मी आवरून घेते बाकीची कामं आता.
तर आता विहान झोपलेला आहे तोपर्यंत मी ते शेंगा फोडून घेणार आहे. भुईमुगाच्या शेंगा आहेत, तर आता मी ते फोडून घेणार आहे. शेंगा आहेत भुईमुगाच्या, ह्या आमच्या घरच्या शेतातल्या शेंगा आहेत. तर आता विहान झोपलाय तोपर्यंत शेंगा फोडून घेते, म्हणजे तो उठेपर्यंत सगळी कामं होतील. तर आता मी शेंगा फोडून घेते, विहान झोपलाय तोपर्यंत. पटपट पटपट, याला पण खूप वेळ जातो. ह्या आमच्या घरच्या शेतातल्या शेंगा आहेत, त्याच्यामुळे आम्ही शेंगदाणे काही विकत घेत नाही. फोडायचा होतो त्रास, पण ठीक आहे, आपल्या घरचे आहेत तर वापरायचे, लागलं असं फोडून ठेवायचे. जसा टाईम भेटेल तसं मी शेंगदाणे फोडून ठेवत असते. तर आता हे फोडून घेऊया पटपट पटपट. तर इथे आता माझ्या शेंगा फोडून झालेल्या आहेत. हे बघा, इकडे शेंगदाणे, इकडे टरफर. शेंगा फोडायला पण खूप वेळ लागतो. तर आता वाजले संध्याकाळचे 5. आता हे सगळं आवरते आणि चहा घेते मस्त. विहान तर अजून झोपलेला आहे. तर आता मी छान चहा वगैरे घेते. तर आता मी इकडे चहा ठेवलेला आहे. तर फ्रेंड्स, या चहा घ्यायला. मस्त चहा बनतोय. वातावरण पण बाहेर पावसाचं झालेलं आहे. तर आता कडक चहा बनवून घेते. तर आतमध्ये चहा बनतोय तोपर्यंत इकडे बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. छान हवा सुटलेली आहे, बघू शकता. आभाळ आलेलं आहे आणि छान थंड हवा सुटलेली आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 5. तर सगळ्या गृहिणींचं हेच राहतं, रोज मुलांचं बघून सगळं ॲडजस्ट करावं लागतं कामांचं. मुलं नाहीत तोपर्यंत पटपट पटपट आवरून घ्यावं लागतं सगळं. तर असं काही राहतं रोज. तर चला आता चहा घेते, संध्याकाळचा टाईम होईल, विहान पण उठेल तोपर्यंत. तुम्हाला दाखवते एकदा कसं वातावरण झालं आहे छान. तुम्ही बघू शकता हे बाहेर किती मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम छान आणि गार हवा सुटलेली आहे, खूपच छान. हे बघा इकडे.
पावसामुळे सगळे हिरवंगार झालेलं आहे छान असं. इकडे सगळी शेती आहे. खूपच सुंदर वाटत आहे सगळं. तर आता विहान इथं झोपेतून उठून आलेला आहे. झाली झोप बाळा?
हा.
झालं, उठलं की खेळायला सुरू लगेच. गाडी खेळायला लागला आणि बाहेर पाऊस सुरू झालेला आहे. हे बघा, एक सेकंद सुद्धा शांत बसत नाही, सारखं खेळायचं.
बघ बघा मित्र, आता मी खेळतोय.
लागेल.
असं. ही माझी गाडी.
दाखव कसली गाडी, कोणती गाडी?
थार.
वा, छान आहे, छान आहे. हे बघा.
ही बघा, ही रेड कलरची आणि ही थार आहे आणि असं त्याचं पण उघडते ह्याची. पण ही ही आणि ही बोलत आणि ही डिक्की ना उघड, ही लूज म्हणून. चांगली गाडी आणि तुटत पण नाही आणि फुटत पण नाही. ही बघ, हे तिच्या आपण ना इथं असं केलं की ही आपण माग ढकललं की पुढं जाती आणि आपण पुढे चाललो की पुढं जाती. तुटली. आता तुम्हाला मी दाखवतो पुढे घेऊन कशी घ्यायची असती. ही बघा, पुढे जाते. बघा, माग जात पण नाहीये. हे बघा, असं वर पण होते आणि हे लावत पण शकतो. दाखवू का तुम्हाला? आणि असं पण शकतो. हे बघा, पुढच्या पण असू शकतो. ये बघ, येते. गोल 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 खुली खुली गोल गोल जाणी गोल गोल जाणी गोल जाणी गोल.
बघा फ्रेंड्स, माझी रायटिंग किती छान आहे. ही बघा, ही बघा, बघा लिहिले. माझं रायटिंग कसं आहे कमेंट मधून सांगा.
हे बघा, हे विहानने लिहिलेलं आहे.
ही बघा तरसे टरबूज.
हिंदी सब्जेक्टचं आहे.
आणि ही
त्याचं रायटिंग बघा किती सुंदर आहे, किती छान लिहिलेलं आहे त्याने.
आणि या बुक मध्ये
खूप छान लिहिलेलं आहे. तर विहानचं रायटिंग कसं आहे ते कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला कसं वाटलं ते. इथे ड लिहिलेलं आहे, खूपच छान लिहिलेलं आहे.
तसे टरबूज, तसे टरबूज.
ट से टरबूज लिहिलं आहे इकडे.
आणि ही काय, ही बघा.
त्याचं रायटिंग तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
चांगलं वाटलं.
छान आहे, खूप सुंदर लिहिलेलं आहे. तर आता इथे माझं रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. स्वयंपाक बनवून रेडी आहे. इथे मी बनवली आहे कच्च्या टोमॅटोची भाजी, इकडे बनवली आहे खीर, शेवयाची खीर बनवली आहे आणि इथे बनवले भाकरी. तर आता माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता आम्ही जेवण करून घेतो. ही कच्च्या टोमॅटोची भाजी आहे, खूप छान लागते टेस्टला. तुम्ही पण करून बघा एकदा. आणि तुम्हाला माझी भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. खीर पण कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझा स्वयंपाक इथे रेडी झालेला आहे. आता आम्ही जेवण करणार आहे. कच्च्या टोमॅटोची भाजी कशी वाटली तुम्हाला ती नक्की कमेंट करून सांगा. तर आता आम्ही जेवण करतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.